हिंदू संस्कृतीमध्ये महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी. ह्या दिवाळीमध्ये गाईपासून तर लक्ष्मी मातेपर्यंत जे पूजन होतं, तुळशी मातेची विवाह होतो, हे 10-15 दिवसाचा हा मोठा सण आहे. या सणामध्ये सर्व जाती धर्माची लोकं एकत्र येऊन हा सण साजरा करतात, फटाके उडवतात, गोडधोड आपण आपल्या घरी केल्यानंतर शेजारच्यांना देतो. म्हणजे हा सांस्कृतिक मोठा धार्मिक मोठा कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमाला सगळं देश आज सज्ज आहे. उद्या लक्ष्मीपूजन आहे, गाय बारस काल झाली आणि विविध हिंदू धर्माच्या संस्कृतीप्रमाणे विविध 15 दिवस फार तुळशीच्या लग्नापर्यंत हा सण साजरा होत असतो. मी सर्व हिंदू बांधवांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो.
मी हिंदमाता परिषदांचा अध्यक्ष गोपाळ आगरकर. सालाबादप्रमाणे आम्ही गेली 15-20 वर्षापासून लोकांसाठी दिवाळी सरंजाम, त्यात लक्ष्मीचा फोटो असेल, उदबत्ती असेल, मोती साबण असेल, गोरगरिबांसाठी आम्ही हा उपक्रम गेली 15-20 वर्ष रांगोळी असेल राबवतो, तेल असेल, उटणं असेल, सेंट असेल, पणत्या. गेली 20 वर्षे हा उपक्रम मी माझ्या हिंदमाता प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी सगळ्या गोरगरिबांसाठी घरोघरी जाऊन आम्ही ह्या वस्तू सगळ्या अख्ख्या प्रभागात, आम्ही आता ह्यावेळेस 2 प्रभागात हे घरोघरी पोचवलेले आहेत सर्व किट. 30-1 हजार किट आमच्या आत्तापर्यंत सगळ्या दोन्ही प्रभागात पोचलेत. आणि हिंदमाता परिषदांतर्फे अध्यक्ष या नात्याने मी सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना शुभ दीपावली.